नाही, मला वाटतं की असे पैसे देण्यापेक्षा ना त्यांनी काम द्यायला पाहिजे.
तर आम्हाला आशा आहे की आम्ही जे मतदान केले ते वाया जाऊ नये.
मग शेतकरी कसा येणार? तुमचे 2000 मध्ये भागते का शेतकऱ्याची गरज?
भावाने किमान गरजू महिलांच्या तरी खात्यावर 2100 रुपये टाकावं एवढीच फक्त इच्छा आहे, बाकी काही नाही.
नाही तर आपलं सरकारनं नोकऱ्या लावाय पोरा बाळासनी मुलीसनी, हे असं पैसे देऊन काय करायचं?
महिलांनी आशा दाखवून तुम्ही सोडला आहे.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नुकताच राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला, यामध्ये अनेक योजना जाहीर झाल्या, पण सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात काहीतरी जाहीर होईल. म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये 1500 रुपये जमा होतात, त्याऐवजी 2100 रुपये मिळतील असं वाटलं होतं, पण असं काही झालं नाही. यावरून विरोधकांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं की निवडणुकापूर्वी लाडकी बहीण लाडकी होती, आता निवडणुका झाल्यावर लाडकी बहीण सावत्र झाली का, असा सुद्धा खोचक सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात आला. खरं म्हणजे तर Mahayuti साठी विधानसभेच्या निवडणुकीला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली होती. निवडणुकांपूर्वी सरकारनं आश्वासने दिली होती की महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये जमा होतील, पण अद्याप असं काही झालेलं नाही. आता या सगळ्या गोष्टीवर लाडक्या बहिणी काय विचार करतात, लाडक्या बहिणींचं काय मत आहे, हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात काय विचार करताय, कसं बघताय याकडे?
हा, ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत जर ते पोहोचत असेल तर ठीक आहे, पण ज्यांना काही गरज नाही, जे टॅक्स भरत असेल त्यांनी जर फॉर्म भरून ते त्याचा हे घेत असेल तर ते काही म्हणजे त्यांनी अमान्य आहे मला ते.
2100 रुपये सरकार देणार होतं सत्ता आल्यावर, पण अजून काही चालू झालेलं नाही. मग याकडे कसं बघताय, चालू करतील का नाही, काय वाटतं याबद्दल?
नाही, मला वाटतं की असे पैसे देण्यापेक्षा ना त्यांनी काम द्यायला पाहिजे, कारण असं काय उपयोग नाही ना, तुम्ही उलट अधू करून ठेवता लोकांना, असं माझं स्वतःचं मत आहे की तुम्ही काहीतरी त्याच्याशी ज्यांना खरंच गरज आहे त्यांना काहीतरी काम वगैरे किंवा काहीतरी त्या माध्यमातून त्यांना तुम्ही पैसे द्यायला पाहिजे, की त्यातून कसं आहे की लोक काहीतरी करतील आणि मग त्यातून पैसे मिळतील. हे कसं आहे, तुम्ही आयतं आणून दिल्यासारखं झालं. आता 1500 रुपये सुद्धा दरवेळी तुम्ही देता, ज्यांना गरज आहे त्यांना दिलं तर ठीक आहे, पण ज्यांना गरजच नाही आहे त्यांचा तो गैरफायदाच आहे ना थोडक्यात, असं माझं पर्सनल मत आहे.
मग लाडक्या भावांकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
काही नाही, कोल्हापूरचे रस्ते वगैरे ठीक करावे, पाण्याची सोय करावी, हीच जास्त अपेक्षा आहे. म्हणजे बेसिक ज्या गरजा आहेत त्या पूर्ण कराव्या.
लाडकी बहीण हे योजनामध्ये महिलांना तुम्ही सगळ्या बहिणीसनी सांगितले आहे की 2100 जमा करते, मग तुम्ही अजून पत्र 2100 जमा नाही, अशा महिलांनी आशा दाखवून तुम्ही सोडला आहे. हे कशासाठी का अडकले आहे, अजून का टकले आहे 2100 द्यायचे तुमचे? का महिला एवढी आशा करून बसल्या आहे, गोरगरीब आहेत, लाचार आहेत, असणारासनी तुम्ही देताय, नसणारासनी तुम्ही का विचार करत नाही? या महिलांचा तुम्ही विचार करावा, हाच माझी नम्रती विनंती आहे.
लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतात काय?
हो, त्या फेब्रुवारीचे तर झालेले आहेत, अजून इथचे पुढचे तर काय अजून झालेले नाही आहेत.
किती किती जमा झाले?
1,500च झाले. हो.
सरकार 2100 रुपये देणार होतं, अजून मिळाले नाही. याकडे कसा बघताय तुम्ही, काय विचार करताय याबद्दल?
आता मतदान करायच्या वेळेला तर सरकारने सांगितलं होतं लाडक्या बहिणींना की पुढचे हप्ते आम्ही कंटिन्यू करू आणि 2000 पण वाढवून देऊ, म्हणजे हप्ता वाढवून देऊ असं सरकारने आम्हाला सांगितलेलं. खरं ती तर योजना अजून काय अंमलात आलेली नाही आहे. तर आम्हाला आशा आहे की आम्ही जे मतदान केले ते वाया जाऊ नये आणि लाडक्या बहिणीसाठी असाच त्यांचा सपोर्ट पुढे चालू राहावा, बस एवढीच इच्छा आहे.
विरोधकांकडून सुद्धा टोमणे मारले जातात की निवडणुकापूर्वी लाडकी बहीण लाडकी होती, सखी होती, आता सावत्र झाल्यात बहिणी. कसं बघताय याकडे?
हो, ते आम्हाला आता खरंच वाटायला लागले की ते म्हणत होते तेच आता अंमलात येते की काय, किंवा तीच गोष्ट आता खरी सत्यात उतरते की काय, कारण आम्ही एवढ्या विश्वासानं त्यांना मतदान वगैरे केलेलं आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की दीड पण येतात की नाही, आम्हाला थोडीशी आता शंका वाटायला लागली आहे.
लाडकी बहीण योजना सुरू झाली, महागाई पण चालू झाल्या, मग काय वाटतंय तुम्हाला, याचा इफेक्ट व्हायलाय का महागाईवर?
नाही, महागाई खूपच वाढल्या. महागाई थोडी सरकारनं कमी करावी अशी इच्छा आहे, कारण इकडं लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देऊन इकडं म्हणजे महागाई वाढवणं हे थोडंसं चुकीचं आहे. आणि एकतर कडाक्याचं ऊन आहे आणि क्लायमेट पण चेंज होत आहे, त्यामुळे थोडंसं महागाईत प्रचंड वाढ झालेली आहे.
त्या लाडक्या भावांकडे काय अपेक्षा असणार आहे त्या?
एकतर त्यांनी हप्ता वाढवावा, जे 1.5 आहे ते 2000 पर्यंत द्यावा आणि महागाईमध्ये थोडेसे प्रचंड जी वाढ झालेली आहे, कडधान्य वगैरे म्हणा किंवा जे आपले वर्षाचे आपण धान्य वगैरे भरतो म्हणा, ते कुठं तर त्या महागाईमध्ये थोडंसं कमी यावी महागाई, ही अपेक्षा आहे.
बहिणीचे पैसे मिळतात का?
नाही, आम्हाला नाहीच मिळत ना, कारण आम्हाला फॅसिलिटीज पहिल्यापासूनच नाही म्हणून सांगितलं आणि हे प्रकार होणारच होता, थांबणार होतं. ज्याच्याकडे गाड्या आहेत, ज्याचं घर आहे त्याला सरकार कॅन्सल करणार होतं, त्यामुळे आम्ही अगोदरच घेतलेलं नाही आहे. आता गोरगरिबांना काय मिळतात हे काय आम्हाला काही कल्पना नाही आहे त्या गोष्टीची.
पण आता जी योजना चालू आहे त्याच्याबद्दल काय विचार करताय?
छान आहे योजना, पण प्रॉपर महिलांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. काही काही डबल टिबल चार घेतात ना त्याच्या फॅसिलिटीज, गोरगरिबांपर्यंत पोहोचलं पाहिजे ॲक्च्युली. कारण हे काय होतं मग मधलं मीडियम वर्गाच्या वरच्या लेवलच्या सगळ्याच घ्यायला लागल्या, ज्याच्याकडे गाडी आहेत, बंगले आहेत, अशांनी नाही घ्यायला पाहिजे. माझ्या नवऱ्याचा सरकारी पगार असल्यामुळे आम्ही पहिलंच नको म्हणून सांगितलं, कारण प्रामाणिकपणा हा पाहिजे तरच सरकार चालणार, नाही नुसतं फुकट देऊन नाही चालणार हे सरकार. असं आहे, म्हणजे आम्ही मतं दिले ते वाया जाऊ नयेत एवढी अपेक्षा आहे आमची.
म्हणजे आधी या सरकारनं 1500 रुपये देतो म्हणून सांगितलं होतं सत्ता याच्या आधी, आता सत्ता आल्यावर 2100 रुपये देतो म्हणलं होतं, पण अजून आलेलं नाही. याकडे कसं बघताय?
ॲक्च्युली फुकटच्या योजना ह्या साध्य होत नाहीत. प्रत्येकाने विचार केला पाहिजे, लोकांनी पर्सनली विचार केलेला पाहिजे, कारण फुकटचं काही जात नाही. घरातलं कुठलीही वस्तू आपण फुकटची करू शकत नाही. आपण कामवाल्यांना सुद्धा चार कामं जादा करून घेतो, फुकटचं होत नाही आहे हे साध्य. सरकारनं हा विचार केला पाहिजे, नुसत्या मतदानासाठी विचार नाही केला पाहिजे या गोष्टीचा, कारण हे साध्य होणार का, हे कंटिन्यू राहणार का? नुसत्या मतापुरता उपयोग नाहीये ना या गोष्टीचा.
मग तुम्हाला काय वाटतं, ही योजना कंटिन्यू राहील की नाही?
कंटिन्यू राहावी ही अपेक्षा आहे, पण तुम्ही खालच्या वर्गातल्या लोकांना द्या ना. आज आता असं झालंय, महिलांना तुम्ही एवढंच फॅसिलिटीज, गोरगरिबांना एवढ्या फॅसिलिटीज, आम्ही टॅक्स भरणारे भरतोय आणि आम्हाला शेतात माणूस मिळेना, आमच्या शेत्या पडून राहिल्या सगळ्या ह्याच्यामुळं. सरकार फॅसिलिटीज देतो त्याच्यावर पण थोडा विचार केला पाहिजे, वर्कर्स पण मिळाले पाहिजेत ना. तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम मिटवा, तो जास्त महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. पाण्याचा, शेतकऱ्यांचा, जलसंपदा, तुम्हाला सांगते वनस्पतीबद्दल ह्याच्यावर जागरूक राहिलं पाहिजे लोक हे. आणि लोक नाही ते एवढं हे करत, आपण सांगतोय तशा पद्धतीने लोक हँडल करत नाहीये त्याबद्दल.
हे बघा, जिची जॉईंट फॅमिली आहे, लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, बरोबर आहे, त्यांना कसं समजणार आहे? 2100 रुपये तेल डबा झाला, बाकीची महागाई आली, ज्याला गाडी आहे त्यांना मिळणार नाही, गाडी गरजू झालीच, शेतकऱ्याला सगळं गाडी लागतीच. त्याच्यामुळे जर तुम्ही 2000 रुपये देऊन लाडक्या बहिणीसाठी हे करणार असला तर बाकीचा खर्च कशाने करणार? लागवडीचा खर्च वाढवला सा, दुधाचं वाढलं, सगळं धान्य वाढलं, शेतकऱ्याला कुठली गरज नाही. पाणी पट्टी वाढली, लाईट बिल वाढलं, मग तुम्ही नाही दिलं तर चालेल, पण ज्या खर्च आहे तो जमतेमध्ये ठेवा, म्हणजे सगळ्यांनाच पेलावा असा.
म्हणजे लाडकी बहिणीचे पैसे नको म्हणा काय?
शेतकरी मी आहे म्हणून म्हणतोय मला नकोत, कारण जो खर्च आहे, लाईट बिल वाढतंय, दुधाला कमी दर द्यायला लागलाय तुम्ही, लाईट बिल वाढलं, पानपट्टी, खताचे सगळे दर वाढवलं सा, मग शेतकऱ्यांना काय हे गरज झाली? मग शेतकरी कसा येणार? तुमचे 2000 मध्ये भागतंय का शेतकऱ्याची गरज? हे सांगायचंय. जे म्हणजे तुम्ही देणार आहे शेतकऱ्याला सगळ्यांना, ते व्यवस्थित दर द्या, म्हणजे सगळ्यांना योग्य असेल ते दर द्या.
100 रुपये मिळणार होतं, सरकार सत्ता आल्यावर देणार होतं, काय विचार करताय याबद्दल? अजून मिळालं नाही.
नाही, आता मिळतात ते बरेच म्हणायचं ना, पण पाहिजेत की, पण त्यांना जेव्हा झेपेल त्यावेळी देऊ देत ना, आपण गडबड कशाला करा.
मग 2100 रुपये नको पण सरकार सत्ता आल्यावर देतो म्हणलं होतं ना, मग याबद्दल काय विचार करताय?
होय होय, देतील देतील, हो देतील.
आणखी लाडक्या भावांकडे काय अपेक्षा आहे तुमच्या? काय सांगाल काकू, 1500 रुपये जमा झाले का नाही या महिन्याचे?
1500 रुपये तर आम्हाला जमा झाले. एकनाथ शिंदे ज्या वेळेला निवडून आले तेव्हा त्यांनी सांगितलेलं की लाडक्या बहिणी योजनेला आम्ही 1500 रुपये जमा करू. पण निवडणुकीनंतर आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं की प्रत्येक महिलेला त्यांच्या खात्यावर 2100 रुपये जमा होतील म्हणून. पण निवडणूक होत आता कमीत कमी 3-4 महिने तरी झालेत, पण अजून काही 2100 रुपयाचा हप्ता आमच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणि त्यात आता परत कसं केलंय, सरकारी नोकरीवाल्यांचा हप्ता कट करण्यात येते चालू आहे त्यांचा. अजून 2100 रुपयाचा हप्ता तर काही आमच्या खात्यावर जमा झालेले नाही आहेत अजून. पण सरकारनं जरा आमच्याकडे लक्ष द्यावं की नोकरीवाल्यांचं ठीक आहे, कारण बिगर नोकरीवाल्यांच्या तर हप्त्या खात्यावर 2100 रुपये जमा करावं त्यांनी.
तुम्हाला काय वाटतंय, जमा होणार का नाही 2100 रुपये?
शासनाचं काही सांगू शकत नाही आम्ही, कधीही पलटी.
मग भावाकडं काय अपेक्षा असणार आहे तुमच्या?
भावाने किमान गरजू महिलांच्या तरी खात्यावर 2100 रुपये टाकावं एवढीच फक्त इच्छा आहे, बाकी काही नाही.
यावेळी जेव्हा GR लागू झालं, अनेक महिलांचं नाव वगळण्यात आले लाखामध्ये, फोर व्हीलर वगैरे आहे, याकडे कसं बघताय तुम्ही? बरोबर केलंय की चुकीचं आहे?
बरोबर म्हणजे कसं, प्रत्येकाची परिस्थिती म्हणजे काय पैसेवाल्याच माणसाकडे गाडी असते असं काही नाहीये. काही जणांची काही अडचणी असतात, मुळे काही जण कर्ज काढून किंवा म्हणा काहीतरी अडचणी असते, त्यामुळे एखाद्याच्या घरात गाडी असेल. असं नाही की नोकरदाराच्याच घरात गाड्या, तर प्रत्येकाच्या घरात रेग्युलर गाड्यांचा उपयोग हा आहेच. टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत, असं नाही की सरकारी खात्यावाल्यांच्याकडे आहेत. आता प्रत्येकाच्या दारात एक गाडी आहे, कारण की ते एक गरज झाले. माणसाला जर एकत्र कुटुंबानं कुठं जायचं झालं तर त्याच्या घरात ती गाडी लागतेच लागते, असं नाही की प्रत्येकाच्या ह्याच्यात आहे. आता आपण जसं म्हणाल बंगलेवाल्याच्या घरात जर चार चाकी गाड्या आहेत, तसं झोपडपट्टीवाल्यांच्याही दारात चार चाक्या गाड्या आहेतच की, मग ती काय मोठी झालीत माणसं.
तुम्हाला तर 1500 रुपये जमा होतात ना?
हो हो, जमा.
या महिन्याचं जमा झालं?
हो, जमा झालं.
अजून 2100 रुपये जमा होत नाहीत, काय विचार करताय याबद्दल?
जेवढे आले तेवढे बस आहेत.
बस आहे.
हो हो.
2100 रुपये नको मग?
आले तरी ठीक, नाही आले तरी ठीक, काय हरकत नाही.
सत्ता यायच्या आधी खूप आश्वासने दिली होती 2100 रुपये.
असं काही नाही, त्यांनी केले त्यांच्या मतानं सगळं भरपूर छान केलं, काय अडचण नाही.
इथे एक भाजी विक्रेते काकू आहेत, त्यांना मिळत नाहीत लाडक्या बहिणीचे पैसे, पण त्यांच्या मुलींना मिळते. आता ह्यांचं काय मत आहे जाणून घेऊया. नमस्कार काकू.
हा, नमस्कार.
काय सांगाल, 1500 रुपये खात्यात आता जमावा लागल्या, 2100 रुपये देणार होती सरकारी, आता देणं झाले, काय विचार करताय याकडे?
द्यावीत अशी आमची अपेक्षा आहे, कुठंतरी द्यावी. देतो म्हटल्यात म्हटलं लाडकी भावाने द्यायला पाहिजेत पैसे, नाही 1500 देत होते तिथं आता द्यायला पाहिजे. देतो म्हटल्यात म्हटलं द्यायला पाहिजे.
मग तुम्हाला काय देतील का नाही?
देणार की, बोलल्यात म्हटल्यात देणार तिने.
सरकार सत्ता स्थापन झाल्यावर देतो म्हणलेलं, पण अजून दिलेलं नाही.
दिलेलं नाही, ते देईल अशी अपेक्षा आहे. दिले तर काय बोलायचं बरं झालं.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात?
मिळले ते 2 हप्ते मला मिळाले.
2 हप्ते मिळाले. या महिन्याचं मिळालं नाही?
नाही अजून आलेले.
नाही आलेलं. सरकारनं 1500 रुपये आता द्यायला लागले, 2100 रुपये देतो म्हणलेलं, काय वाटतं याबद्दल तुम्हाला? मिळणार का नाही?
मिळायला पाहिजे की, पण काय काय करायला नाही तर आपलं सरकारनं नोकऱ्या लावाय पोरा बाळासनी मुलीसनी, हे असं पैसे देऊन काय करायचं? पुरवठी उरवठी येणार आहे काय?
दोन लाडक्या बहिणी दिसत आहेत ज्या बाजारपेठेमध्ये खरेदी करायला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
1500 रुपये मिळतात तुम्हाला लाडक्या बहिणीचे?
हो, मिळतात.
मिळतात. अजून 2100 रुपये मिळालेले नाही आहेत, कसा विचार करता याबद्दल?
अपेक्षा आहे मिळतील म्हणून आणि गॅरंटी पण आहे मिळेल म्हणून. मला अपेक्षा आहे मिळतील म्हणून. आम्ही निवडून दिले त्याच्याबद्दल मला अभिमान आहे की आपल्या जनतेला, बहिणींना मंत्री कुठेतरी चांगलं नियोजन करून देत आहेत आणि मी त्यांची पूर्ण आभारी आहे आणि मला मिळालेले आहेत आतापर्यंत सगळे पैसे आणि इथून पुढे पण मिळतील अशी मला गॅरंटी आहे.
विरोधकांकडून पण टोमणे मारले जातात की सावत्र झाल्यात का बहिणी, आधी सख्या बहिणी होत्या, मग याकडे कसं?
असं काय नाही, ते जे ते आपापलं बोलत असतात, म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या पक्षातले बोलत असतात, पण असं काय नाही. मला तर वाटतंय आपले मुख्यमंत्री साहेब आपल्याला देतील, बहिणींच्या हिशोबाने त्यांनी करून दिले म्हटल्यावर देतील अशी अपेक्षा आहे माझी.
लाडक्या बहिणीचं 1500 रुपये जमा होतात काय?
होत्यात होत्यात.
सरकारने सांगितलं होतं 2100 रुपये जमा होणार सरकार आल्यावर Mahayuti चं, पण अद्याप झालं नाही.
होय, नाही झाले.
काय काय विचार करतात याबद्दल?
त्याबद्दल काय देतो म्हणून सांगितलेलं दिलं नाही. मग हा हे 1500 रुपये मिळतात आम्हाला महिन्याला, मिळतात मिळतात.
मग काय वाटतंय, लाडके भाऊ 2100 रुपये देणार का नाही आता?
मग द्यायला पाहिजे. हा, अपेक्षा आहेत की द्यायला पाहिजे, हेच मत आहे आमचं, दुसरं काय नाही.
अपेक्षा आहेत का त्यांच्याकडे?
पण तिने का नाही हाय रेग्युलर कायमचं ठेवायला पाहिजे, महागाई कमी केली पाहिजे.
महागाई कमी केली.
हा
म्हणजे 1500 रुपये मध्ये तुम्ही खुश आहात?
हा,
2100 रुपये नाही दिले तर चालतंय?
नाही द्यायला पाहिजे की, द्यायला नाही देऊन काय करायचं, द्यायला पाहिजे. पण त्यांचं हाय मत आहे का नाही, तिने निवडणुकीला जर प्रजाकडे जर मत पाहिजे असलं तर तिने हाय महागाई कमी केली पाहिजे आणि हाय सगळं वाढवलं पाहिजे, म्हणजे हाय रेग्युलरचं महिलांना पैसे दिले पाहिजे.
आपण लक्ष्मीपूर येथील बाजारपेठ येथे आलेल्या लाडक्या बहिणींच्या प्रतिक्रिया पाहिल्यात. लाडक्या बहिणींनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्यात. काही बहिणींची अपेक्षा आहेत की जे लाडके भाऊ आहेत त्यांनी 2100 रुपये खात्यांमध्ये जमा करावे. काही बहिणी म्हणतात की जे 2100 रुपये किंवा 1500 रुपये तुम्ही देणार आहे किंवा देताय त्याऐवजी त्या महिलांना रोजगार मिळवून द्यावा, जेणेकरून त्यांचा महिन्याचा जो खर्च आहे तो निघेल. एकंदरीत बघायला गेलं तर लाडक्या बहिणींचं संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला मिळाल्यात. पण तुम्हाला काय वाटतं या योजनेसंदर्भात तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट्स करून सांगा की 2100 रुपये लाडके भाऊ लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करणार की नाही, आणि या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे नक्की आम्हाला कळवा. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.
आ आ. येस. ब ब. क क.
कणीदार,
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.